वाल्मिकी. आदिवासी टोकरे कोळी समाजाचा प्रश्न हा माननीय मुख्यमंत्री शिंदे यांनी जी बैठक लावली होती, ती काही आदिवासी मंत्र्यांच्या दबावाखाली, आमदारांच्या दबावाखाली ती बैठक रद्द करण्यात आली. ती बैठक तात्काळ आदिवासी टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी यांची बैठक तात्काळ मंत्रालयात ती बैठक लावून आदिवासी कोळी समाजाचे प्रश्न तात्काळ सोडावा. तसंच माननीय देवेंद्र फडणवीस ज्या वेळेस 2014 वेळेस
विरोधी पक्ष.
विरोधी पक्ष नेते होते, त्यावेळेस त्यांनी आम्हाला 2014ला आश्वासन दिलं होतं आदिवासी टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी समाजाला की आमची सत्ता आणा, आम्ही त्यात तात्काळ तुम्हाला 3 महिन्याच्या आत आदिवासी टोकरे कोळी समाजाचा प्रश्न मार्गी लावू. मग परंतु मुख्यमंत्री झाले तरी त्यांनी प्रश्न मार्गी लावला नाही. आत्ताही ते सत्तेत आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, तरी आमच्या देवेंद्र फडणवीस यांनी आदिवासी कोळी समाजाचा प्रश्न सोडला नाही. आमची विनंती आहे की आम्ही लोकसभेमध्ये आम्ही 2014 पासून भाजपला आदिवासी टोकरे कोळी महाराष्ट्रातला, नंदुरबार जिल्ह्यातला पूर्ण आदिवासी कोळी समाज हा भाजपच्या पाठीशी होता. मात्र आदिवासी कोळी समाजाचा प्रश्न हा सोडला नाही भाजप सरकारने, देवेंद्र फडणवीस यांनी आणि शिंदे सरकारने. तर येणाऱ्या विधानसभामध्ये आम्ही ज्या वेळेस काँग्रेसला कंटाळून आम्ही देता की जाता इशारा मुंबई इथे दिला होता, तसंच पुन्हा भाजप सरकार व शिंदे सरकारला इशारा देऊ इच्छितो की देता की जाता, तात्काळ जर आमचा प्रश्न सोडला नाही, तुम्हालाही जावं लागेल खुर्ची सोडून. म्हणून आमचे हात जोडून विनंती आहे मुख्यमंत्री व देवेंद्र फडणवीस सरकारला की तात्काळ आमच्या आदिवासी कोळी समाजाचा प्रश्न सोडावा, नाहीतर महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला देखील तुमची जागा आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय वाल्मिकी. देता की जाता, देता की जाता. आदिवासी कोळी समाजाला न्याय, आदिवासी कोळी समाजाला न्याय.
आदिवासी टोकरे कोळी समाजांचा, आदिवासी टोकरी कोळी समाजांचा.